नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023मध्ये आणखीन एका जिल्हा परिषदेची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आलेली आहे. तात्पुरती निवड यादी आणि तात्पुरती प्रतीक्षा यादी आलेली आहे. तर बघू शकता आपण निवड यादी मध्ये एकूण जागा बघूया सुरुवातीला आणि कट ऑफ कुठेपर्यंत गेलेला आहे ते सुद्धा बघूया. तर बघा, खुला सर्वसाधारण 21 जागा आहे, 2 खेळाडू जागा आहे, अंशकालीन कर्मचारी 3 जागा आहे ओपनमध्ये, ओपन प्रकल्पग्रस्त 2 जागा आहे, भूकंपग्रस्त 1 जागा आहे. आणि बघू शकता एकूण खुला आता जागा झाल्या आहेत 29. तर तात्पुरती निवड यादी बघू शकता इथे आणि टॉपरला 130 गुण पडलेले आहे. तर बघा, कट ऑफ ओपनमध्ये गेलेला आहे 100 मार्कवर. त्यानंतर तात्पुरती प्रतीक्षा यादी दिलेली आहे. त्यानंतर बघा, माजी सैनिक 5 जागा होत्या पण गुणवत्ता यादीमध्ये उपलब्ध नाही आहे. त्यानंतर बघा <clears throat> पुढील कास्ट बघूया, अनुसूचित जाती एकूण जागा होत्या 15, त्यामध्ये बघ खेळाडू 1 जागा आहे, अंशकालीन कर्मचारी 2 जागा आहे, प्रकल्पग्रस्त 1 जागा आहे आणि बघू शकता एकूण 19 जागा या झालेल्या आहेत. आणि तात्पुरती निवड यादीमध्ये टॉपर बघा 98 मार्क आहे अनुसूचित जातीमध्ये आणि एकूण 7 उमेदवार निवड यादीमध्ये घेतलेले आहे. 90 मार्कवर क्लोज झाले आहे, कारण की यांना उमेदवार उपलब्ध झालेच नाही आहे. ठीक आहे. <clears throat> त्यानंतर अनुसूचित जमाती बघा किती जागा खाली राहत आहेत, 15 जागा आहे, 19 जागा आहे यांच्याकडे आणि फक्त 7 उमेदवार मिळालेले आहे. त्यानंतर बघा त्यानंतर पुढील कास्ट बघा, अनुसूचित जमाती 3 जागा आहेत आणि 98 मार्कवर क्लोज झालेला आहे इथे लिस्ट STची. त्यानंतर बघा विजा अ 3 जागा आहेत, उमेदवार उपलब्धच नाही आहे, एक पण विद्यार्थी पास झालेला नाही आहे. त्यानंतर भज ब 1 जागा आहे आणि 92 मार्काला विद्यार्थी मिळालेले आहे. त्यानंतर बघा भज क 3 जागा आहेत, अंशकालीन 1 जागा आहे आणि टोटल जागा बघू शकता 4 आहे आणि कट ऑफ गेलेला 90 मार्कवर. ठीक आहे, एक उमेदवार इथे मिळाला नाही वाटते. त्यानंतर बघा माजी सैनिक तर आहेच नाही. सर्वसाधारण बघा भज ड 3 जागा आहेत आणि एक उमेदवार मिळालेला आहे, 2 जागा आहेत तर खाली आहे. त्यानंतर विमा प्र उपलब्धच नाही आहे उमेदवार. ठीक आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे OBC, एकूण 27 जागा आहेत आणि खेळाडूला 2 आहे, अंशकालीन कर्मचारी 4, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1 अशा जागा आहेत आणि एकूण 36 जागा या आहेत आणि एकूण फक्त 9 उमेदवार मिळालेले आहे, बाकी सर्व जागा या खाली राहणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर आधुग EWSला उपलब्धच नाही आहे उमेदवार. ठीक आहे. एकूण जागा होत्या 14, म्हणजे भरपूर जागा या रिक्त राहणार आहे, कारण की भरपूर काही उमेदवार पाससुद्धा झालेले नाही आणि उमेदवार मिळालेसुद्धा नाही आहे. तर इथे उमेदवार नाही मिळालेले आहे. तर आरोग्य विभाग जिल्हा परिषद धुळे आरोग्य सेविका या पदासाठी बघू शकता, जिल्हा परिषद धुळे अंतर्गत आरोग्य सेविका स्त्री या संवर्गाचे रिक्त पदासाठी तुमची लेखी परीक्षा झालेली होती 19 आणि 23 जुलै 2024 रोजी IBPS कंपनीकडून ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली होती. त्यामध्ये 90 गुण घेणे हे स्पेसिफिक म्हणजे 90 मार्क हे पाससाठी आहे. ठीक आहे. प्रत्येक मध्ये 45%. त्यानुसार खूप काही विद्यार्थी फेल झालेले आहे. त्यानुसार ही लिस्ट लावलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या निवड झाली आहे त्या सर्वांना खूप खूप अभिनंदन. ही यादी आपल्या टेलिग्रामवर सुद्धा टाकण्यात आलेली आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.